sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
प्रचारासाठी अ, कणकवली विधानसभा मतदारसंघात महिलांना संबोधित करतात, कशा पद्धतीने अ, महिलांचा अ, प्रतिसाद आहे?
प्रतिसाद खूप चांगला आहे. आता ह्या देवगड भागात आज आले होते. अगदी फॉर्म भरल्यापासून आम्ही प्रचार चालू केलाय. मी महिलांसाठी गावगाव गाव गाव भेटी घेते, म्हणजे एका घरात जाऊन आम्ही दोन तीन वाड्यांची अशी माणसं महिला जमून आम्ही बोलतो. प्रतिसाद फार चांगला आहे.
त्याचबरोबर दुसरा चिरंजीव देखील कुडाळ मालवण मधून आहेत, काय सांगाल? दोन दोन आहेत, दोन दोन उमेदवार आहेत.
हो, दोन दोन आहेत. म्हणजे मगाशी भाषणात सांगितलं, तिघं आहेत घरामध्ये, त्यामुळे त्या लोकांची जबाबदारी वाढली आहे त्याच्यामुळे. काय सांगणार, निलेश येईल निवडून, आम्ही आणू त्याला. चिन्ह बदललं ना तरी आणू.
आई म्हणून तुम्ही मुलाच्या प्रचारासाठी अ, दोन्ही मतदारसंघात फिरता आहात, तुम्हाला कशा पद्धतीने विजयाची आशा आहे?
ताकद सगळ्या पद्धतीने आहे आणि सगळ्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच त्यांनी निर्णय घेतलेला आहे. राणे साहेबांनी पण घेतलाय. हा, त्याच्यामुळे त्याला कसं निवडून आणायचं हे माझ्या आमच्या बरोबर जे असलेली सगळे आमचे जुने कार्यकर्ते, बीजेपी आता महायुती असल्यामुळे सगळ्यांनी मिळून ठरवलं की त्याला ह्यावेळेस निवडून आणायचं.
तुम्ही मगाशी सांगितलं की राणेंना ज्यांनी दगा दिला त्यांचं डिपॉझिट जप्त करा.
किती उपयोग?
हा, करायला पाहिजे. तुम्ही इकडेच जिल्ह्यातलेच आहे, तुम्हाला माहिती आहे ना जे उमेदवार आहेत समोर कोण होते आणि काय होते, कोणामुळे अध्यक्ष मंडळाचं अध्यक्षपद मिळालं, का नाही नंतर मिळालं, कोणी दिलं, कळलं ना. त्याच्यामुळे त्यांचं डिपॉझिट जप्त होण्यासाठीच त्यांना ठेवायला पाहिजे, कारण प्रत्येक वेळी दर पाच वर्षांनी ते उभे राहतात. मग एकदा डिपॉझिट जप्त झालं ना की परत उभं राहायची हिंमत नाही करणार.
आई, तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरताय, अं, काय कामं राहिली आहेत मतदारसंघामध्ये ते करणं गरजेचे आहे तिथे या आपल्या या मतदारसंघात?
कुठल्या मतदारसंघामध्ये कामं विकासाची कधीच संपत नाही. रस्ता केला तरी तो दोन चार वर्षांनी खराब होतो, होतो की नाही? त्यामुळे कामं कधीच खराब म्हणजे संपत नाही. आणि जी जी कामं जेव्हा जेव्हा करायला लागतील ना, मी जेव्हा प्रचाराला फिरते तेव्हा महिलांकडून म्हणा किंवा तिथल्या कार्यकर्त्यांकडून त्याचा आढावा घेते आणि त्याच्यातून मग मी राणे साहेबांच्या म्हणा या दोन्ही मुलांच्या कानावर घालते. त्यामुळे विकास हा कधीच थांबणार नाही. भले तीन घरातले निवडून आले तरी नाही थांबणार, कारण लोकांच्या मागण्या किंवा त्यांचे विकास हे कामं व्हायलाच हवे, त्यासाठी लोक निवडून देतात. त्यामुळे ती करायलाच हवी लोकांनी. आणि विकास कधीच थांबणार नाही, तुम्हाला सांगतो. आज कुठं जग कुठच्या कुठे गेलं, आपण कुठेच नाही आहोत तिथे, कळलं ना. जेवढा राणे साहेबांच्या मनातला जो विकास होता कोकणाचा तसा अजून पूर्ण झालेला नाही असं मला वाटतं. बाकीच्यांचं मला माहित नाही.
अ,
आईसाहेब, आपण आता पूर्ण मतदारसंघामध्ये फिरताय.
आई, तुम्ही भाषणात
अं, एकंदरीत कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघातनं किती हजारांचं मताधिक्य असेल नितेश?
आता या सगळ्या आजच्या तिन्ही मीटिंग वरून वाटतं त्याने जर हॅट्रिक करावी हे तर आहेच, आणि जास्तीत जास्त डिपॉझिट पहिलं ते पण आहे, पण सत्तर हजाराच्या त्यांनी येईल असं माझा अंदाज आहे. या कार्यकर्ता पण तसंच सांगतायत. आणि मी आता आज बऱ्याच दिवसांनी मी इथे आले. मी राणेसाहेबांच्या लोकसभेच्या वेळी मी आले होते इथे, त्याच्यानंतर त्यावेळेसची गर्दी आणि आताची गर्दी हे काम केलेल्यामुळेच गर्दी झालेली आहे. आणि तुमची लाडकी बहीण योजना, सरकारने या योजना छान छान आणल्या आहेत, महिला खुशच आहेत, त्यामुळे ते मतं कोणाला दुसऱ्याला घालणार नाहीत असं मला वाटतं.
आई, तुम्ही वारंवार तुमच्या भाषणात
ताई, तुम्ही मगाशी राणे साहेबांच्या स्वभावाबद्दल बोललात, निलेश आणि नितेश स्वभावाबद्दल बोललात, नेमकं काय सांगायचं?
स्वभाव वडिलांचा असतो ना तसंच मुलांचाही असतो, त्यामुळे तिघांचे स्वभाव सेम आहे, पण आता शांत आहे सगळं.
आई, तुम्ही भाषणात म्हणाला होतात की राणे साहेबांचं ड्रीम प्रोजेक्ट जे आहे ते अपूर्ण राहिलेले आहेत. प्रामुख्याने कुडाळ मालवणमध्ये सिवल सारखा प्रकल्प तर तो अपूर्ण राहिलाय, तर आता मुलगा निवडून आल्यानंतर त्याच्या मागे लागून तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार.
सिव्हल सारखा प्रोजेक्ट लागणार. आणि मी तो हल्ली दोन तीन दिवसापूर्वीच राणे साहेबांना बोलले की आता तुम्ही तिघे मिळून ही जी काय तुमच्या डोक्यात योजना होत्या त्यावेळेस ज्या पूर्ण करता आल्या नाही त्या तुम्हाला करायला पाहिजेत. आणि तुम्ही पर्यटनासाठी जास्त, आज देवबाग, आता मी पंधरा दिवस मालवणला राहतो आम्ही, त्या मालवणात इतके पर्यटक येत आहेत, पर्यटकांसाठी काहीतरी करायला पाहिजे तर ते पर्यटक इथे राहतील, गोवा वगैरे न जाता. ठीक.
Thank you, thank you madam, thank you.
Thank you madam. Thank you.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.